एकंदरीत 15 मार्च 2024चा शासन निर्णय, हा शासन निर्णय म्हणजे त्या दिवसचा हा शिक्षणासाठी असलेला काळा दिवस आहे. माझा तर असा आरोप आहे का सरकारला अनुदानित शाळा बंद करायच्या, म्हणजे तिजोरीवरचा बोजा कमी करायचा आहे आणि दुसऱ्या इकडे अदानी अंबानीच्या शाळा सुरू करण्याचं व्यवस्थित षडयंत्र आहे. हे खाजगी विना अनुदानित शाळा सुरू करणे नव्हे तर ज्या खाजगी विनाअनुदानित आहे त्याला वेगळ्या प्रकारचं शह देण्याचं काम या शासन निर्णयाच्या माध्यमातून होतंय. साध्या गोष्टी आहे का 76 जर तुमचा विद्यार्थी असेल तर तुम्हाला शिक्षक मिळणार आणि 75 असेल तर मग झिरो शिक्षक भेटणार. त्या 75 असणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आणि मग त्या विषयाचा शिक्षक पाहिजे, त्या विषयाचा शिक्षक तर भेटणारच नाही. एकंदरीत राईट टू एज्युकेशन हा कायदा असा म्हणतो का एकही 14 वर्षाच्या आतील एकही विद्यार्थी विना शिक्षणाशिवाय राहता कामा नये. त्या कायद्याचं उल्लंघनच 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानं केलेलं आहे. एका इकडे सरकारच कायदे मोडीत काढत असेल, राईट टू एज्युकेशनचा कायद्याची अंमलबजावणी न करता उलट उल्लंघन करण्याचं काम करत असेल तर कायद्याच्या चाकोरीत जाऊन सरकारच्या कायदेशीर कानपडीत मारण्याची गरज आहे. आम्ही या शासन निर्णयाची होळी करणार आहोत, कारण इथे गाव खेड्यातल्या असणाऱ्या शाळा ज्या विद्यार्थ्याच्या जवळपास म्हणजे जिथं दूर दूर आम्ही पाहतो ज्या शाळा भेटणार नाही अशा शाळा बंद करण्याचा घाट सरकारनं खऱ्या अर्थानं एकंदरीत मांडलेला दिसतं. आणि हा शासन निर्णय मागे घेण्यासाठी आम्ही अतिशय टोकाचा निर्णय, टोकाचं आंदोलन आम्ही करणार आहोत. पहिलं आंदोलन काय, प्रत्येक शिक्षकांच्या घरावर जर शासन निर्णय नाही परत घेतला नाही 15 मार्च 2024चा तर आमचं तुम्हाला मत नाही, असं सरळ एक आम्ही आंदोलन मतदानाच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. ते मग आम्ही सांगितलं होतं का जसं सोन्या चांदीचा देव त्याले चोराचं भेव, राजकारणी देव त्याले मताचं भेव, आणि मग त्या धर्तीवर हे पहिलं आंदोलन आम्ही वर्धेतून सुरू करणार आहोत. आमचे अजयजी त्याचा पूर्ण नेतृत्व करेल आणि धीरे धीरे शिक्षण क्षेत्रामधलं जे आज आपण पाहतो का गरिबापासून शिक्षण दूर जाण्याची शक्यता दिवसांदिवस वाढत चालली, शिक्षणच खतम करायचं आहे. तुम्ही लक्षात घ्या, पहिले जातीच्या नावावर शिक्षण भेटत नव्हतं, आता पैसा नाही म्हणून शिक्षण भेटत नाही, अशी एकंदरीत व्यवस्था आणली जात आहे आणि त्याचा आम्ही विरोध करणार आहोत. तुम्हाला काही सांगा? संघात उभं राहावं अशा काही शिक्षकांच्या काही संघटनेचा आम्हाला आग्रह आहे, परंतु उभं राहण्यापूर्वी मी सगळ्या शिक्षकांचं किमान 15 ते 20 हजार शिक्षकांच्या ज्यांचं मतदान आहे त्यांच्या घरोघरी जाऊन विचारणार आहोत का राहू का नाही राहू, कारण माझा काही नेता नाही और हमारी कोई बडी पार्टी नाही आहे आणि म्हणून शिक्षकच आमच्यासाठी नेता आहे आणि म्हणून त्यांना घेऊन उभं राहायचं का नाही राहायचं, त्यांचं मत घेतल्यानंतर मग जुलै महिन्यात आम्ही ठरवू.
त्या पद्धतीनंच आता ही जी मोर्चेबांधणी म्हणता येईल का आता जे सुरू आहे?
नाही, असं काही नाही आहे. हे तर आता इकडे निवडणूकच नाही आहे, पण यांनी काम करावं. अभय आमचे अजय भुयार चांगला कार्यकर्ते आहे आणि प्रचंड ताकदीनं ते प्रश्न मांडतात, पण त्याला ताकद शिक्षण हे काळाची गरज आहे, ते गरिबापासून दूर गेलं नाही पाहिजे, याच्यासाठी शिक्षक संघटना बांधतोय. आणि यामध्ये आम्ही विभागीय अध्यक्ष म्हणून प्रहार संघटनेचे शिक्षकांचे अजयजी भोयर यांचं नियुक्ती केली. आणि नंतर नागपूर विभाग सचिव कुरवाडे सर यांची नियुक्ती केलेली आहे. आणि नंतर आमचे वर्धेचे योगराजजी भेंगे यांचे नियुक्ती केलेली आहे आणि एक पुंडलिक नागतोडे यांची नियुक्ती केलेली आहे. सध्या आहे.